सगळ्या घटकांना बरोबर घेऊन जाणं, मग पक्ष कुठलाही असो, सगळ्यांशी चांगले सौंदर्याचे संबंध, सगळ्यांशी प्रेमाचे संबंध आणि कुठल्या गोष्टीत विनाकारण राजकारण न करता माणसं कशी जिंकावी, लोकांना जवळ कसं घ्यावं, याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे गणेश भाऊ. आणि म्हणून या गणेश भाऊला शुभेच्छा देण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालो. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं गणेशला भावी आयुष्यामध्ये चांगलं यश मिळो, समृद्धी मिळो, निरोगी आयुष्य मिळो, अशाच शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.